आपण आवाज, आवाज बेकायदेशीर सुरू असलेल्या गॅस रिफलिंग अड्ड्यावर छापा मिरेश्वर पोलिसांची कारवाई एक रिक्षा आणि सहा गॅस सिलेंडर टाकी जप्त मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग अड्डे सुरू असून त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नव्हते मरवस्ती मध्ये गॅस रिफलिंग अड्डे सुरू असून हो काल दिंडीवेस मालगाव रोडवरील मनेर स्क्रॅप दुकानासमोर असलेल्या पथऱ्याच्या शेडमध्ये बेकायदेशीर गॅस रिफलिंग सुरू होते त्या गॅस रिफलिंग अड्ड्यावर काल मिरज शहर पोलिसांनी छापा टाकून एक ऑटो रिक्षा सा गॅस सिलेंडर टाकी इलेक्ट्रिक मोटार इलेक्ट्रिक वजन काटा रेग्युलेटर नोझल असे एक लाख छत्तीस हजार नऊशे पन्नास रुपयांचे साहित्य मिरज पोलिसांनी जप्त केले आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून यामध्ये दिनेश अशोक टाकवडे व चौतीस राहणार पाटील गल्ली मिरज आणि संजय बाबासो शेळके वय वर्ष अडतीस राहणार टाकडी रोड दुर्गामाता मीर कॉलनी मिरज या दोघांना अटक करण्यात आली आहे यामध्ये मिरज तहसीलदार कार्यालयाकडील पुरवठा निरीक्षक हणमंत पाटील मिरज शहर पोलीस ठाण्याकडील निलेश कदम जाकीर हुसेन काझी दत्तात्रय फडतरे अजित अस्वले दीपक परीट प्रकाश कौलापुरे यांनी ही कारवाई केली आहे